तर नमस्कार मंडळी, परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. पहा आता झाली स थंडी सुरू. आता स्वेटर गिटर घातलेत, हे पाहू शकता तुम्ही. लय थंडी इकडं आमच्या गावाकडे, मरणाची थंडी. थंडी कसं काय रे?
चांगली.
चांगली. अरे वा, शाळाचे कपडे आंघोळ गिंघोळ केल्यात. आज बसला इथं नाश्ता करला. आज काय खातोय? या
साबुदाणा.
हे का कसं चाललं साबुदाणा खाणं, सकाळचा नाश्ता हे का? तुमचे लेकरं शाळेत चालले की नाही आम्हाला नक्कीच सांगा तुम्ही. सकाळी सकाळी थंडीगार दे बाप्पा. आहे का कशी आपचड्डी हे का कशी मांडली? थंडी नाही वाजत ना? नाही जा तू पण खायचा होता मम्मी तिथं ठेवले भाऊ. जेवण करून घ्या आणि मग शाळेत तुम्हाला नेऊन सोडितो. तर मंडळी, कसा व्हिडिओ वाटला आजचा नक्कीच आम्हाला सांगा. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.